नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत की लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या हप्त्याबद्दल. शासनाने दिलेल्या ताजी आणि अधिकृत माहिती, बँकेचं ट्रान्सफर अपडेट, हप्ता कोणाला मिळाला आणि कोणाला अजून थांबावं लागणार आहे, हे सगळं आपण ए टू झेड पाहणार आहोत. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही बहिणींच्या खात्यामध्ये पहिल्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये क्रेडिट असा मेसेज आलेला आहे, म्हणजे पैसे जमा झाले आहेत असा मेसेज आलेला आहे. ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केली आहे त्यांचा हप्ता बँकेत पाठवला जात आहे. आता तुमचा हप्ता आला आहे का आणि तो कसा चेक करायचा ते पाहूया. बँक मेसेज तुम्हाला पाठवत असेल, तुमच्या तुमच्या मोबाईलवर बँकेचा मेसेज येईल आणि पासबुक एंट्री अपडेट असेल तर तुमच्या पासबुक पासबुकवरही दिसेल. पासबुक एंट्री असेल तर तुमच्या पासबुकवरही दिसेल की तुमचं पैसे आलेले आहेत की नाही. आता कोणत्या बहिणींचा हप्ता अडतोय ते पाहूया. जर तुमचे पैसे अजून आले नसतील तर त्याची प्रमुख कारणे आहेत: ई के वाय सी पूर्ण नाही, आधारला मोबाईल नंबर लिंक नाही किंवा तुमचा मोबाईल नंबर बंद पडलेला आहे, बँक सीडिंग नसेल. सर्वात चांगली बातमी म्हणजे शासनाने पती किंवा वडील नसलेल्या बहिणींसाठी नवीन ई के वाय सी ऑप्शन सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अपडेटमुळे हजारो बहिणींना हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. नोव्हेंबरचा हप्ता जिल्ह्यानुसार टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे. पुढील तीन ते पाच दिवसांमध्ये उर्वरित सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. के वाय सी पूर्ण असलेल्या बहिणींना सुरू होणाऱ्या नवीन ऑप्शनमुळे हप्ता मिळण्याची प्रक्रिया वेगवान होईल. बहिणींनो, ही माहिती कोणाला पैसे आले नाहीत, कोणाचे अजून प्रोसेसिंगमध्ये आहेत, कशामुळे हप्ता अडतो आहे, आता नवीन के वाय सी ऑप्शनचा फायदा कसा घ्यायचा याची सर्व माहिती तुम्ही कोणतीही चूक न करता तुमच्या हक्काचा हप्ता मिळवू शकता. बहिणींनो, ही माहिती प्रत्येक लाडकी बहिणींपर्यंत पोहोचली पाहिजे. कृपया व्हिडिओ लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण पुढची अपडेट के वाय सीची असणार आहे. नवीन पोर्टल सुरू झाल्यावर पहिली माहिती आपल्या चॅनलवर मिळाली मिळ आपल्या चॅनलवर येईल. एकदा करू काय?